wada तालुक्यातील musarne गावातील tennis cricket प्रीमियर लीग स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक विजेता संघ ठरला होता तो अन्वी स्पोर्ट musarne, तर द्वितीय पारितोषिक विजेता संघ ठरला आहे तो माऊली स्पोर्ट musarne, तर तृतीय पारितोषिक विजेता संघ आई गावदेवी musarne, चतुर्थ पारितोषिक विजेता संघ musarne वॉरियर्स, तर पाचवं पारितोषिक दादू कनू स्पोर्ट्स, तर सहावे पारितोषिक वन स्पोर्ट्स यांनी पटकावले आहे. तसेच या स्पर्धेत मालिकावीर म्हणून राजेश सत्वे यांना कूलर व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच बेस्ट फलंदाज म्हणून विशाल दिनकर यांना गौरव गौरवण्यात आले. तसेच उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, प्रथम चौकार हॅट्रिक, प्रथम षटकार हॅट्रिक अशा अनेक पारितोषिक देऊन खेळाडूंना सन्मानित करण्यात आले. तसेच या स्पर्धेत प्रत्येक मॅचच्या मॅन ऑफ the match खेळाडूला सन्मानचिन्ह, मेडल व गिफ्ट हॅम्पर म्हणून देऊन सन्मानित करण्यात येत होते. या स्पर्धेत एकूण सहा संघांनी सहभाग नोंदवला होता. वन स्पोर्ट्स संघमालक सचिन मनोहर पष्टे, आई गावदेवी musarne संघमालक प्रल्हाद शेळके, अन्वी स्पोर्ट्स संघमालक राजेश सातवी, दादू कनू स्पोर्ट्स संघमालक जितेंद्र घोडविंदे, माऊली प्रतिष्ठान संघमालक योगेश Patil, Ganesh Shelke व musarne वॉरियर्सचे संघमालक किरण शेळके.
माऊली प्रतिष्ठान musarne.
तसेच या मालिकेसाठी समालोचक म्हणून सदानंद अडकमोल सर व यासीन साठे सर यांनी
हा शिरीष किमान दोन धावा तर मिळायलाच पाहिजे. त्यातले मला ते चार चेंडूंचा खेळ शिल्लक आहे.
समालोचन केले.
लेफ्ट
तसेच ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गावातील अनेक मान्यवरांनी या स्पर्धेसाठी आर्थिक सहकार्य देऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले.
प्रदीप शेळके, प्रदीप शेळके यांना विनंती आहे की सन्मानाने क्रीडा मंचावर यायचं आहे. प्रदीप.